नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला? तेराशे दोन.
तेराशे दोन रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
तेराशे दोन रुपये.
तेराशे नऊ गेलाय तेराशे.
कुठला आहे दादा? कोमलवाडी. तेराशे दोन रुपये. काय भाव गेला हो काका?
तेराशे चाळीस रुपये.
तेराशे चाळीस. कुठला आहे?
लक्ष्मणपूर.
तेराशे चाळीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
तेराशे चाळीस रुपये.
काय तुम्ही?
काय भाव गेला आपला? तेराशे तीस. कुठला आहे? सुतळेवाडी.
तेराशे तीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
तेराशे तीस रुपये. किती राहिला दादा अजून कांदा? सात आठ दहा गाड्या आहे. काय भाव गेला दादा?
बाराशे एक्केचाळीस.
बाराशे एक्केचाळीस. कुठला आहे?
सांगवी सांगता.
बाराशे एक्केचाळीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
बाराशे एक्केचाळीस रुपये. किती राहिला आपला?
हा, अजून चार पाच गाड्या भरल्या.
किती राहिला कांदा? चार पाच गाड्या आहे. काय भाव गेला? तेराशे.
हा हे तेराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
माल बघू शकतो, तेराशे रुपये. काय भाव गेला हा? तेरा तीस.
तेराशे तीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
तेराशे तीस रुपये. किती राहिला कांदा? दोन तीन गाड्या आहे. काय भाव गेला? काय भाव गेला? तेरा पस्तीस. कुठला आहे?
तेराशे पस्तीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
माल बघू शकतो, तेराशे पस्तीस रुपये. काय भाव गेला आपला? तेराशे साठ. कुठला आहे? देवपूर.
तेराशे साठ रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
तेराशे साठ रुपये. किती राहिला दादा अजून कांदा?
चार गाड्या आहे.
चार एक गाड्या आहे. बर. काय भाव गेला दादा?
अकराशे छप्पन लाल कांदा.
लाल कांदा आहे.
अकराशे छप्पन रुपये गेलाय लाल कांदा.
माल बघू शकता, अकराशे छप्पन रुपये. काय भाव गेला?
भाव सांग.
तेरा एकसष्ट.
तेराशे एकसष्ट रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
माल बघू शकतो, तेराशे एकसष्ट रुपये. किती राहिला हो कांदा अजून?
कांदा नाही.
भरपूर आहे का? हा, तेराशे एकसष्ट.
नाही.
दहा ट्रॅक्टर.
काय भाव गेली गोल्टी? आठशे. आठशे रुपये गेली उन्हाळा गोल्टी.
आठशे रुपये. कुठली दादा? कीर्तांगळी. किती राहिलं उन्हाळा कांदा? भरपूर आहे. हा हा आठशे गेली ना? आठशे रुपये.
बोला.
काय भाव गेले गोल्टी?
गोल्टी एक मिनिट. सातशे एक्क्याऐंशी.
कुठली?
वडागळी.
वडांगळी. किती राहिला कांदा?
कांदा आताशी सुरुवात झाली काढायला.
हा का? गोल्ड
जाळ भरली, त्याच्यानंतर उरली म्हणून ती आता आणली, नाही तर आणायचीच गोल्टी.
साठवले का?
साठवलं, कारण विकून नाही ना माझी एवढ्या गोल्टीला सगळ्यात मार्केट राहतं पुरा.
हम्म. हा, सातशे एक्क्याऐंशी ना? सातशे एक्क्याऐंशी रुपये गेली उन्हाळा गोल्टी, सातशे एक्क्याऐंशी रुपये.
ए आपा बरं ना.
काय भाव गेला दादा? साडे तेराशे. कुठला आहे? अच्छा,
साडे तेराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, साडे तेराशे रुपये. किती राहिला होता अजून कांदा? चार पाच गाड्या आहे का? साडे तेराशे रुपये. काय भाव गेला हो? तेराशे. कुठला आहे? वडांगळी.
तेराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, तेराशे रुपये. किती राहिला हो अजून? किती राहिला माल अजून? भरपूर आहे. तेराशे रुपये. काय भाव गेला आपला? बाराशे.
हा आहे बाराशे रुपये गेलाय.
उन्हाळा कांदा आहे, बाराशे रुपये. किती राहिला दादा आपला? पहिली गाडी का? किती लावलाय? दोन एकर आहे. बाराशे रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी?
ही आठशे अकाउंट.
आठशे एक्कावन्न. कुठली? मेहंदी.
आठशे एक्कावन्न रुपये गेली उन्हाळा गोल्टी.
आपल्याला माहित आहे तो कधी पुरा.
आठशे एक्कावन्न रुपये. काय भाव गेली काका?
आठशे नव्याण्णव.
आठशे नव्याण्णव. कुठली? कुठली?
खडांगळी खडांगळी.
आठशे नव्याण्णव रुपये गेली गोल्टी.
उन्हाळा गोल्टी आठशे नव्याण्णव रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी?
हजार रुपये.
हजार. लाल आहे का?
हजार रुपये गेली लालची गोल्टी.
हजार रुपये. किती राहिला दादा अजून कांदा? शेवट आहे का? हजार रुपये. हा कांदा काय भाव गेला?
तेराशे रुपये.
तेराशे. संपला का कांदा?
हा संपला शेवट.
तेराशे रुपये गेलाय, लाल कांदा आहे.
तेराशे रुपये. काय भाव गेला? तेराशे सहा.
तेराशे सहा रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
तेराशे सहा रुपये. कुठला आहे दादा? मीठ सागरी. किती राहिला अजून कांदा? दोन गाड्या आहे. तेराशे सहा रुपये. काय भाव गेला दादा? तेराशे. कुठला आहे? अच्छा,
तेराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
तेराशे रुपये. किती राहिला दादा? एक गाडी का? काय भाव गेला?
तेराशे अकरा.
तेराशे अकरा.
तेराशे अकरा रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
तेराशे अकरा रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? हा, सव्वा नऊ.
सव्वा नऊशे.
नऊशे पंचवीस रुपये गेली उन्हाळा गोल्टी.
नऊशे पंचवीस रुपये.
पांगरीचा आहे गोल्टी.
काय भाव?
एक हजार शहात्तर हजार चारशे रुपये.
एक हजार शहात्तर.
एक हजार शहात्तर रुपये गेली गोल्टी आहे.
उन्हाळा गोल्टी एक हजार शहात्तर रुपये. कुठली म्हणला? पांगरी. काय भाव गेला दादा?
नऊशे रुपये.
नऊशे. कुठली?
पांगरी.
पांगरी.
नऊशे रुपये गेली गोल्टी.
गोल्टी बघू शकता, नऊशे रुपये उन्हाळा गोल्टी, नऊशे रुपये. काय भाव गेला? तेराशे. तेराशे किती?
एकतीस.
तेराशे एकतीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. तेराशे एकतीस रुपये. काय भाव गेला दादा? तेराशे. कुठला आहे? शिंदेवाडी.
तेराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
तेराशे रुपये. काय भाव गेला? बारा पंचवीस.
बाराशे पंचवीस रुपये गेलाय
उन्हाळा कांदा आहे, बाराशे पंचवीस रुपये. किती राहिला कांदा अजून? कांदा किती राहिला अजून? सुरुवात आहे का? बाराशे पंचवीस रुपये. काय भाव गेला दादा? तेराशे. कुठला आहे? अच्छा,
तेराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
तेराशे रुपये. किती राहिला दादा अजून? किती राहिला? संपला का? काय भाव गेली काका गोल्टी? सहाशे दोन.
सहाशे दोन रुपये गेली गोल्टी.
सहाशे दोन रुपये. सर काय भाव गेला आपला?
तेराशे रुपये.
तेराशे. कुठला आहे? कुठला आहे? पंचाळी.
तेराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, तेराशे रुपये. किती राहिला आपला अजून?
अजून आहे ना पाच सहा गाड्या.
पाच सहा गाड्या आहे.
आता एक तारखेनंतर आणायचे.
एक तारखेला. काय सांगाल, निर्यात शुल्क हटवलंय सरकारने?
तेच वर काही भाव वाढायचे चान्सेस आहे का नाही?
हा बर. काय भाव गेला हो दादा?
अकराशे पंचेचाळीस.
अकराशे पंचेचाळीस रुपये गेलाय गावठी कांदा आहे.
अकराशे पंचेचाळीस रुपये. कुठला आहे दादा? पंचाळा. किती राहिला अजून कांदा? चार पाच गाड्या आहे. हम्म. काय भाव गेला? अकराशे अकराशे पंच्याऐंशी.
अकराशे पंच्याऐंशी रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
अकराशे पंच्याऐंशी. किती राहिला हो दादा अजून? किती राहिला कांदा? भरपूर आहे. अकराशे पंच्याऐंशी रुपये. काय भाव गेले दादा?
सातशे पंधरा रुपये.
सातशे पंधरा.
सातशे पंधरा रुपये गेली गोल्टी आहे.
सातशे पंधरा रुपये. काय भाव गेली हो काका? सातशे. सातशे रुपये गेली उन्हाळा गोल्टी. सातशे रुपये. काय भाव गेला?
हजार रुपये.
हजार. लाल आहे ना?
लाल आहे, लाल.
कुठली? शिंदेवाडी.
एक हजार रुपये गेली लाल गोल्टी.
हजार रुपये. किती राहिला हो दादा कांदा अजून?
संपला आता.
संपला का लाल? बर. काय भाव गेला? तेराशे एक. कुठला आहे कांदा? कोमलवाडी.
तेराशे एक रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकता. तेराशे एक रुपये. किती राहिला आपला?
अजून दहा बारा गाड्या.
दहा बारा गाड्या आहे. बर. काय भाव गेला दादा? आठशे एक्केचाळीस. कुठली? सहा.
आठशे एक्केचाळीस रुपये गेली उन्हाळा गोल्टी.
आठशे एक्केचाळीस रुपये. किती राहिला दादा अजून कांदा? चार पाच गाड्या आहे का? काय भाव गेली हो आपली? आठशे.
आठशे सव्वीस रुपये गेली गोल्टी.
आठशे सव्वीस रुपये. काय भाव गेला? साडेसहाशे.
साडेसहाशे रुपये गेली उन्हाळा गोल्टी.
साडेसहाशे रुपये. बाराशे पंचावन्न.
बाराशे पंचावन्न रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
बाराशे पंचावन्न रुपये. काय भाव गेला? बाराशे ऐंशी. कुठला आहे? मिरगाव.
बाराशे ऐंशी रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
बाराशे ऐंशी रुपये. किती राहिला आपला कांदा? कांदा किती राहिला अजून? कांदा किती राहिला? दोन चार गाड्या आहे का? बाराशे ऐंशी रुपये. बाबा काय भाव गेला? तेराशे दहा. तेराशे दहा रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. तेराशे दहा रुपये.